नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सध्याच्या परिस्थितीत टोमॅटो पिकातील झांतो, करपा, त्याचप्रमाणे फळावरील ठिपके या संदर्भामध्ये ज्या अडचणी येतात त्यावर आपण कशा उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. पानावर ब्लॅक स्पॉट, त्याचप्रमाणे फळावर येणारे ठिपके म्हणजे झांतो असेल, करपा असेल, त्याचप्रमाणे गेरवा रोगाचा प्रादुर्भाव. खाली पानं तुम्हाला अशा पद्धतीने पिवळसर दिसतंय. आता हे पान जर बघितलं आपण, खालच्या वरती क्लिअर आहे, थोडेफार प्रमाणात गोळा होतोय. आणि हे पान आपण जर बघितलं या ठिकाणी ब्लॅक बारीक बारीक स्पॉट दिसत आहे, गेरवा, करपा, जैविक करपा ज्याला आपण म्हणतो किंवा बॅक्टेरियल ब्लाइट ज्याला आपण म्हणतो, म्हणजे झांतो, करपा आणि गेरवा याचं नियोजन कसं आपण केलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्याला जी सेटिंग झालेली आहे आपण त्या ठिकाणी जर बघितलं त्या बाजूला तिथं भरपूर सेटिंग तुम्हाला या ठिकाणी दिसते. ही सेटिंग जर आपण बघितली, ही सेटिंग आपण या ठिकाणी बघतोय. आता ह्या फळांचं पालन पोषण करण्यासाठी आपल्याला आपलं टोमॅटोचं झाड निरोगी कसं ठेवता येईल, वरती शेंडा गोळा होऊ द्यायचा नाहीये. त्याचप्रमाणे जो झांतो आहे किंवा जो करपा आहे, उशिरा येणारा, लवकर येणारा, कवळ्या शेंड्यावर, वरती हा कवळा शेंडा आहे, या कवळा शेंडा ज्याला आपण म्हणतो इथं रोगाचा प्रादुर्भाव होऊ द्यायचा नाही, थ्रिपचा प्रादुर्भाव व्हायचा नाही. हे जे फळं सेटिंग झालेले या फळांची किपिंग क्वालिटी आपल्याला चांगली बनवायची आहे, कारण सध्याचं वर्ष किंवा या वर्षी पुढच्या 2-3 महिने बाजारभाव खूप चांगला राहण्याची दाट शक्यता आहे आणि त्याच अनुषंगाने आपण आपल्या प्लॉटची काळजी कशी घेतली पाहिजे. एक 3 ते 4 बुरशीनाशकांच्या महत्त्वाच्या फवारण्या, जरी रोग आला आहे क्युरेटिव्हमध्ये, रोग आल्यानंतर काय फवारण्या घ्यायच्या आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे प्लॉट 25-30 दिवसाचे आहे त्यांनी प्रिव्हेंटिव्हमध्ये काय फवारण्या घेतल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. महत्त्वाची गोष्ट, डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला संपूर्ण महाराष्ट्र, अनेक 2-3 राज्यामधून जे शेतकरी फॉलो करतायत त्या शेतकऱ्यांसाठी प्रत्यक्ष जो सीझन आहे, टोमॅटो असेल इतर भाजीपाल्याचा, रोज व्हिडिओ देण्याचा वेळात वेळ काढून आम्ही प्रयत्न करतोय. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं, हा रोग आलेला आहे. हे जे पानं आपण बघतोय, हा जो रोग आलेला आहे, पान पिवळसर दिसतंय, डॉट दिसत आहेत, मग नेमकं काय आहे? लाल कोळी आहे. बरेच शेतकरी म्हणतात पान लाल झालं, लाल कोळी आहे, तो लाल कोळी नाहीये. गेरवा आणि झांतो आणि करपा हे तिन्हींचा अटॅक झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी काय केलं पाहिजे? पहिली फवारणी आल्यानंतर महत्त्वाची फवारणी आहे 200 लिटर पाण्यामधून, 200 लिटर पाण्यामधून आपल्याला फवारणी करायची. त्या ठिकाणी कोनिका 200 ग्रॅम स्ट्रेप्टोसायक्लिन किंवा बॅक्टोमायसिन, बॅक्टोमायसिन घ्याल तर 100 ग्रॅम घ्या, कुठलंही मायसिन 100 ग्रॅम घ्या, स्ट्रेप्टोसायक्लिन घ्याल तर 30 ग्रॅम घ्या. ही फवारणी केल्यानंतर 2 दिवस जाऊ द्या. 2 दिवसानंतर झाडाची इम्युनिटी पॉवर, झाडाची प्रतिकार क्षमता, पांढऱ्या मुळांची संख्या वाढवण्यासाठी एकरी 1 लिटर प्लॅटिनम आणि त्या प्लॅटिनम सोबत 4 किलो वरद फर्टिलायझरचं कम्फर्ट सोल्युशन आपल्याला देऊन घ्यायचं आहे. आता जे वरती पानं गोळा होत आहेत, हे पानं गोळा होत आहेत, याच्यातून आपल्याला बाहेर निघायचं असेल, हे पानं सरळ कसे होतील, हे फुलं निघता याची सेटिंग कशी होईल, त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे प्रॉफिट ॲग्रो सोल्युशनचं प्रो डस्टर 200 लिटरला 400 मिली. आता पहिला कोनिका आणि स्टेप्रोसायक्लिन किंवा बॅक्टोमायसिनचा स्प्रे झाला, खालून आपण दिलं 1 लिटर प्लॅटिनम आणि त्याच्यासोबत 4 किलो कम्फर्ट सोल्युशन. आता यानंतर दुसरा स्प्रे आपण देतोय प्रो डस्टरचा, परत 3 दिवस जाऊ द्या. खूप महत्त्वाचा स्प्रे आहे. 3 दिवसानंतर ऑर्चिड क्रॉप सायन्सचं इमिनो 500 ग्रॅम, ग्रो स्टारचं टचअप 500 ग्रॅम, दोन्ही बायोलॉजिकल प्रोडक्ट आहे. खूप सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी तुम्हाला डावणी मिल्डू असेल, करपा असेल, त्याचप्रमाणे झांतो बोनस असेल, फळावर येणारे टिपके असतील, या सगळ्यातून मुक्त करण्यासाठी ढगाळ हवामान, रिमझिम पावसात देखील हा स्प्रे इमिनो 500 ग्रॅम ऑर्चिड क्रॉप सायन्सचं आणि त्यासोबत तुम्ही टचअप 500 ग्रॅम असा एक स्प्रे, एखादं चांगलं स्प्रेडर, त्यामध्ये PSS 1122 असेल किंवा तुम्ही वापरत असलेलं व्यवस्थितरित्या सिलिकॉनयुक्त स्प्रेडर त्या ठिकाणी 50-100 ml 200 लिटरला घ्या. आता तुमचं सेटिंग झालेलं आहे, बऱ्यापैकी फळ फुगवायची अवस्था आहे, पुढच्या 10-12 दिवसात प्लॉट सुरू होणार आहे, तरी देखील त्या ठिकाणी फळावर टिपके येतात ते किंवा आल्यानंतर त्याच्यावर काय करायचं, त्यासाठी तुम्ही महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. त्यासाठी तुम्हाला ऑक्साईड फॉर्ममधलं कॅल्शियमचा वापर त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे आणि तो कॅल्शियम देत असताना एक फळाची फुगवण, फळांना तडे जाऊ नये, फळांवर ठिपके येऊ नये म्हणून बुरशीनाशकांच्या व्यतिरिक्त एक स्प्रे घ्यायचा आहे, वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली आणि बोरान 100 ग्रॅम अशी एक फवारणी घ्या. याच कालावधीमध्ये फळ पोखरणारी आळी, फळाला डंक मारणारी माशी येऊ नये म्हणून तुम्ही त्या ठिकाणी एक फवारणी त्या ठिकाणी 40, 45, 50 दिवसाच्या दरम्यान तुम्ही वायगो मोएंटोडीची घेतली असेल आणि त्यानंतर पुढच्या 10 दिवसानंतर फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची आहे. कीटकनाशकची फवारणी घेत असताना एक बुरशीनाशक त्याच्यात ॲड कसं करू शकतो, थोडासा सूर्यप्रकाश पाहिजे, रिमझिम पाऊस नकोय, त्या ठिकाणी इक्वेशन प्रो 100 मिली आणि डेलिकेट 100 मिली 200 लिटरचं प्रमाण आहे. हा एक स्प्रे खूप महत्त्वाचा आहे. आता फळाची किपिंग क्वालिटी चांगली मिळवायची, फळाची साईज मिळवायची, 10 दिवसात प्लॉट सुरू होतोय, त्यासाठी जमिनीच्या माध्यमातून स्लरी द्यायची, एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि त्या निवळीसोबत तुम्हाला काय करायचंय, 4 किलो गूळ घ्यायचा आहे. आणि ही निवळी दिल्यानंतर अबिनिल क्रॉप सायन्स फळाची किपिंग क्वालिटी, फळाची गुणवत्ता वाढवायची, फळाची साईज वाढवायची, त्यासाठी डबल धमाका 200 लिटरला 500 मिली आणि त्या डबल धमाकासोबत 200 लिटर मध्ये 500 मिली घेत असताना ॲजिटेक CPP तुम्हाला घ्यायचं आहे फक्त आणि फक्त 150 मिली आणि त्याच्यासोबत घ्यायचं आहे बोरान 100 ग्रॅम. त्याच्यामध्ये रोको तुम्ही 200 ग्रॅम टाकू शकतात, 22 टीन 200 ग्रॅम टाकू शकतात, M45 400 gram टाकू शकतात, Z78 400 gram टाकू शकतात. नीट लक्षात घ्या, ज्यावेळेस प्लॉट 4-8 दिवस राहिलाय सुरू व्हायला, फळाची किपिंग क्वालिटी, त्याचप्रमाणे फळाची साईज, फळामध्ये गर भरायचा आहे आपल्याला, त्यासाठी 200 लिटर पाण्यामधून अभिनील क्रॉप सायन्सचं डबल धमाका 200 लिटरला 500 मिली, 200 लिटरला 500 मिली ॲजिटेक CPPU ॲजिटेक CPPU 100 ते 150 मिली गेल्या 3 वर्षापासून तुम्ही वापरताय. मी सांगतो अनेक शेतकऱ्यांनी ते वापरलंय. 150 मिली फक्त घ्यायचंय आणि त्याच्यासोबत बोरान 100 ते 150 ग्रॅम, रोको हे बुरशीनाशक 200 ग्रॅम किंवा M45 400 gram किंवा Z78 400 gram यापैकी कुठलंही बुरशीनाशक घेऊन ती फवारणी करायची. डेलिकेटची फवारणी कीटकनाशकची सांगितली, वायगो मोहिंटोडी सांगितलं. नागाळाही तुमच्याकडे सातत्याने येत असेल तर एखादा स्प्रे त्या ठिकाणी झेडलेक्स आबाशिन कॉम्बिफट असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. महत्वाची गोष्ट आहे की टोमॅटो पिकामध्ये गेरव्याचा प्रादुर्भाव, खालच्या जमिनीलगतचे पानं खराब होत आहेत. आपण जर बघितलं या ठिकाणी हे पानं लाल पडतायत, इथं काळा चट्टा येतोय, डॉट येत आहेत. हा उशिरा येणारा करपा आहे, लवकर येणारा करपा आहे बघा, हे अशा पद्धतीने होतं आणि रोग आपल्या लक्षात येत नाही. आणि या करप्यासाठी मी 3 फवारण्या सांगितल्या, इमिनो त्याचप्रमाणे टचअपचा स्प्रे सांगितला, कोनिका स्ट्रेप्टोसायक्लिन सांगितलं. अजूनही एक स्प्रे महत्त्वाचा शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला सांगतो, महत्त्वाचा स्प्रे आहे, महत्त्वाची फवारणी आहे. खूपच पानं खराब होत असतील तर त्या ठिकाणी फवारणी करत असताना 200 लिटर पाण्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे कॉपर 400 ग्रॅम, कॉपर साधं ब्लायटेक्स COC copper 400 gram, streptocycline 30 ते 40 ग्रॅम आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 100 ग्रॅम झिंक टाकून ती फवारणी करून घ्यायची आहे. पानावरती गोळा होत आहे, त्यासाठी प्रॉफिट ॲग्रो सायन्सचं, प्रॉफिट ॲग्रो सोल्युशनचं प्रो डस्टरची एक 200 लिटरला 400 मिली फवारणी करा. ड्रिपचे ॲप्लिकेशन कम्फर्ट सोल्युशन बरोबर प्लॅटिनम घ्यायचं आहे. फळ फुगवण्यासाठी स्लरी द्यायची. या सगळ्या गोष्टी सांगण्याचा मी आजच्या व्हिडिओमधून प्रयत्न केला. अजूनही असंख्य विषय आहे टोमॅटोमध्ये, आपल्याला सातत्याने दिसतंय बाजारभाव चढतायत. मग आपला प्लॉट 50-55 दिवसाचा झाला, इतरांचे प्लॉट किंवा सरांचा व्हिडिओ होतोय, डॉक्टर किसानच्या व्हिडिओमध्ये 65 दिवसाला प्लॉट सुरू होतोय, मग तुमचा का होत नाही? त्यासाठी तुम्ही हे शेड्यूल नक्की वापरून बघा, नक्कीच तुमचा फायदा होईल. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पाठीमागचे व्हिडिओ बघता येतील, पुढे नवनवीन विषय घेऊन जे येणारे व्हिडिओ ते बघता येतील. म्हणून चॅनलला प्रथम आला असाल सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तुमचा एक लाईक तुमच्यासाठी अनेक विषय घेऊन व्हिडिओ येण्यासाठी खूप महत्त्वाचे ठरतील, म्हणून लाईक करायला विसरू नका. आवडला तर नक्की लाईक करा, एवढंच म्हणणं आहे. आजचा व्हिडिओचा शेवट करताना परत एकदा तुम्हा सगळ्या शेतकरी बांधवांना या वर्षाचं टोमॅटो इतर भाजीपाल्यात जी संधी आहे पैसे कमावण्याची, ती संधी दौडू नका, त्यासाठी प्रयत्न करा, त्यासाठी योग्य डायरेक्शन घ्या. व्यवस्थितरित्या आपल्या प्लॉटमध्ये वेगवेगळ्या भाजीपाल्याच्या पिकामध्ये मार्गदर्शन, डायरेक्शन आणि व्यवस्थितरित्या फवारण्याचं नियोजन ठेवा. नमस्कार.